Ahilyanagar शहरातील सावेडी उपनगर भागातील पारिजात चौक येथील तांबटकर मळा इथं असलेल्या गाळ्यांवर आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत कारवाई करण्यात आली. जेसीबीच्या साहाय्याने येथील सर्व गाळे उद्ध्वस्त करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने गाळेधारक व जमीन मालक तसेच परिसरातील नागरिक जमा झाले होते. काही दिवसांपूर्वी याच दुकानांपैकी काही दुकानांना मोठी आग लागल्याचं पाहायला मिळालं होतं. तर दोन हजार तेवीस साली महानगरपालिकेने संबंधित गाळेधारकांना गाळ्यांसंदर्भात नोटिसा पाठवल्या होत्या. त्यानंतर जागा मालक व गाळाधारकांकडून महानगरपालिकेकडे कागदपत्रांची पूर्तता करण्यासंदर्भात अर्ज केल्याचं जागा मालक व गाळेधारकांचं म्हणणं आहे. गाळेधारकांना कुठलीही संधी न देता गाळे पाडून टाकल्यानं गाळेधारकांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. महानगरपालिकेनं कुठली नोटीस न देता ही कारवाई केली असल्याचा आरोप गाळेधारकांनी केला. सदर कारवाई प्रसंगी गाळेधारक व महानगरपालिका कर्मचाऱ्यांमध्ये मोठा वाद सुद्धा निर्माण झाला होता. पोलीस बळाच बळाचा वापर करत हे अतिक्रमण अखेर जमीनदोस्त करण्यात आलंय.
रिटायर हेडमास्टर आहे. माझी बायकोच्या नावावर इथं जा जागा आहे आणि आम्ही मी पेन्शनर असल्यामुळे पेन्शनरचा भाग होत नाही म्हणून आम्ही इथं गाळा घातलेला आहे माझी बायकोच्या नावाने आणि आम्ही ते तिथे एक मजूर ठेवून आम्ही काम करतो आहे. मी सकाळी येतो, दुपारपर्यंत थांबतो. आम्हाला कोणत्याही प्रकारची लेखी नोटीस शासनाने किंवा महापालिकाने दिली नाही. आमचं एकच म्हणणं आहे की त्यांनी नोटीस द्यावी, आम्ही त्याप्रमाणे ते कागद पत पत्र ते पूर्तता करू आणि मग तुम्ही कारवाई केली तर आम्ही सहकार्य करू ना.
अय्यूब खान बोलतोय. तांबटकर मळ्याचं मालकापैकी मी एक आहे. हे इथं आम्ही पत्र्याचे शेड उभे केले होते. आम्हाला दोन हजार तेवीस साली महापालिकेने एक नोटीस बजावली होती. त्याचा आम्ही महापालिकेला उत्तर दिलं आणि ते अजून प्रोसेसमध्ये चालू आहे. तरी या लोकांनी आम्हाला कोणताही लेखी आदेश न देता, यांच्याकडेही कोणताही लेखी आदेश नसताना ह्या लो हे लोक दुपारी अचानक आले इथं, पुरा मुन्सि महापालिकेचा फौज फाटा घेऊन, जे सी बी घेऊन, आणि यांनी पोलिसांच्या दबावाखाली आम्हाला इथून हाकलून दिलं. आणि पूर्णपणे अनधिकृतपणे, इलिगलपणे, कोणताही यांच्याकडं आदेश नसताना हे आमच्या जागेचा पुरा विल्हेवाट लावून टाकलं आहे आणि आमच्या पोटपाण्याचा प्रश्न उभा केलेला आहे. याचा मी पूर्णपणे निषेध करत आहे.